आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घाटनांदूर येथील महावितरण कार्यालयात सामान्य नागरिकांचा संतापजनक मोर्चा. अंबाजोगाई घाटनांदूर येथील विजेचे प्रश्न सोडविण्यासाठी महावितरणकडून उपाययोजना महावितरणाकडून केल्या जात नसल्याच्या निषेधार्थ नागरिकांनी महावितरणच्या कार्यालयावर मोर्चा काढून अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. दरम्यान सध्या स्मार्ट मीटर बसविण्याचे काम सुरू आहे. विजेच्या लपंडावामुळे कामे पूर्णतः ठप्प होत आहेत. त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. अव्वाच्या सव्वा वीज बिल देऊन वीज ग्राहकांची लूट होत आहे. याबाबत नागरिकांच्या अनेक तक्रारी वाढल्या आहेत. महावितरणाच्या गलथान आणि गचाळ कारभाराविरोधात असंख्य तक्रारी आहेत. अव्वाच्या सव्वा देयके देऊन वसुली करण्याचे प्रकारही घडले आहेत. शिवाय दिवसभरात किमान 10 वेळा वीज घाटनांदूर येथील प्रकार होतात. त्याबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज असताना त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. घाटनांदूर मार्केटवर परिणाम होत आहे. घाटनांदूर येथील 10 ते 15 हजार लोकसंख्या आहे. तसेच गावचे नेते व आमदार खासदार निवडणुकीपुरतेच दिवसात फक्त निवडणुकीच्या काळातच त्यांना हे मुद्दे आठवतात. गावातील समस्या पुढाऱ्यांनी सोडवाव्यात, जनतेची मते घेण्यापुरतेच असे आश्वासन असते की काय, असे नागरिकांचे मत आहे. गावातील नागरिकांनी मोर्चाचे आयोजन केले होते व मोर्चा महावितरण ऑफिस कार्यालयावर घेऊन गेले. अंबेजोगाईचे उपकार्यकारी अभियंता सतीश कानडे यांनी निवेदन स्वीकारून लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.